आज आपल्याला एक रंगीबेरंगी गणिताची कथा सांगणार आहे. पहा, या कथेतील पात्रांना काही गणिताचे प्रश्न सुटवायचे आहेत. चला त्यांना मदत करूया. कसले प्रश्न आहेत? सोनू आणि मोनू दहा लाल फुलं गोळा करत होते. सोनूने चार फुलं गोळा केली आणि मोनूने तीन फुलं गोळा केली. बाकी किती फुलं गोळा करायची आहेत? सोनू आणि मोनू यांनी एकत्र सात फुलं गोळा केली, तर बाकी तीन फुलं गोळा करायची आहेत. बरोबर. दुसरा प्रश्न, तुझ्याकडे पाच सफरचंद आहेत. तू तुझ्या दोन मित्रांना एक एक सफरचंद the less तर तुझ्याकडे किती सफरचंद राहतील? पाच मध्ये दोन दिल्याने तीन सफरचंद राहतील. हो, अगदी बरोबर. गणित शिकण्यासाठी कथेच्या माध्यमातून विचार करणं किती मजेदार आहेत ना?